एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेरच्या मेडिकवर हॉस्पिटलमध्ये हृदयाची M I C S keyhole शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. मिनिमल इन्व्हेन्सिव्ह कार्डियाक सर्जरी म्हणजेच एम I C S ही हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी एक नवीन तंत्रज्ञान आहे, जिथे शस्त्रक्रिया करण्यासाठी छातीत मोठी चीर न घेता लहान छिद्रातून शस्त्रक्रिया केली जाते. यालाच एम I C S किंवा कीहोल बायपास शस्त्रक्रिया असंही म्हणतात. या सर्जरीत हृदयावर कमी ताण पडतो आणि वेदनाही कमी होतात. तसेच हृदयाच्या स्नायूंची कार्यक्षमता टिकून राहते, त्यामुळं रुग्ण लवकर बरा होतो. कीहोल शस्त्रक्रिया गुंतागुंतीची असल्याकारणानं पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरातच केली जाते. मात्र मेडिकवर हॉस्पिटल संगमनेरमध्ये देखील ही कीहोल शस्त्रक्रिया यशस्वी ठरली आहे. मेडिकवर हॉस्पिटल संगमनेरमध्ये doctor Ashish Baviskar, doctor Rahul Gutte, doctor Sandeep Bhangale, doctor Snehal Gayke आणि मेडिकवर टीमनं ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली आहे. एम I C S किंवा कीहोल शस्त्रक्रिया हे नवीन तंत्रज्ञान असून बऱ्याच डॉक्टरांना सुद्धा याबद्दल कमी माहिती आहे. या शस्त्रक्रियेमध्ये रुग्ण अगदी महिनाभरात पुन्हा आपल्या कामावर रुजू होऊ शकतो. तरी ही शस्त्रक्रिया आता मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर या ठिकाणी होती आहे, असं डॉक्टर आशिष बाविस्कर यांनी सांगितलंय. तर अशी शस्त्रक्रिया आता संगमनेरसारख्या ग्रामीण भागातही उपलब्ध असल्यामुळं संगमनेर आणि परिसरातील रुग्णांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा, असं डॉक्टर राहुल गुट्टे यांनी सांगितलंय.
जे वृद्ध फुफ्फुसाचे दोन पार्ट असतात, त्यातलं एक फुफ्फुस हे आपल्याला अ, स- कमी व्हॉल्यूमवर मूव्ह करावं लागतं किंवा थांबावं लागतं, जेणेकरून ते सर्जनला आणि ऑपरेशन फील्डमध्ये येणार नाही आणि त्यामुळे ग्राफ्टिंग जी असते ती सोपी होईल. सेकंडली, ऑपरेशन नंतर पेशंटला ज्या वेदना असतात त्या कमी करणं हे एक अ, म्हणू शकाल की हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जेणेकरून पेशंट लवकर व्हेंटिलेटरच्या बाहेर येईल आणि लवकरात लवकर अ, बाकीच्या गोष्टी तो सुरू करू शकेल. तर ह्या सगळ्या गोष्टी अ, करण्याकरता जे इन्स्ट्रुमेंट्स किंवा जे सगळे साहित्य सामुग्री लागते ती आपल्याला इथे संगमनेर मेडिकवर येथे पूर्णपणे अवेलेबल आहे. त्यामुळे आपण त्यामुळेच आपण ही सर्जरी इथे करू शकलो. आणि हे सगळं करण्याकरता आपल्याला सेंटरेट सर, डॉक्टर स्नेहल आणि गुट्टे सर ऑब्व्हियसली यांचं सगळ्यांचं फार मोठं हे मिळालेलं आहे, मदत मिळालेली आहे. त्यामुळेच आपल्या ह्या सर्जरी आपण इथे एक्झिक्यूट करू शकलो. अशा सर्जरी होणं ही एक चांगली गोष्ट याच्याकरता आहे की यामुळे जी गो ज्या ऑपरेशनची पेशंटला खूप दिवसपर्यंत अफेक्शन हे राहायचं ते आता ऑलमोस्ट टेन पर्सेंटवर येऊन गेलेलं आहे. त्यामुळे पेशंटला काही वेळच्यानी तो स्कार हा दिसत सुद्धा नाही, इतकं छोटं स्कार असतो. तर ह्या सगळ्या सोयीसुविधांचा मला वाटतं संगमनेर संगमनेर येथे आणि आजूबाजूच्या परिसरातली पेशंटनी लाभ घ्यावा.
तर ज्या सर्जरी दुर्बिणीने केल्या जातात, छोट्याशा साध्या भाषेत समजायला गेलं तर, ज्या ठिकाणी चिर चिरा घ्यायची गरज नसते, एका छोट्या सुईमधनं ज्या सर्जरीज केल्या जातात हृदयाच्या, त्या कार्डिओलॉजिस्ट करतो आणि ज्या ठिकाणी हार्ट ओपन करायची गरज पडते त्या ठिकाणी कार्डिओथोरॅसिक सर्जनची गरज पडते. आपल्याकडे दोन्ही गोष्टींसाठी एकमेकांची साथ लागते. जसं मला कोणती एखादी सर्जरी करायची असेल तर त्यात काही कॉम्प्लिकेशन होत असतील तर त्याच्यासाठी कुठेतरी बॅकअप लागतो, तो सरांचा असल्यामुळे करणं सोपं पडतं. मॅडमनी जसं नमूद केलं की आपल्याकडे जवळजवळ ऐंशी ते शंभर अँजिओप्लास्टीज एका मंथमध्ये आपण करतो, जे की खूप जास्त व्हॉल्यूम आहे. हे व्हॉल्यूम जर बघायला गेलं तर नाशिकमध्ये, पुण्यासारख्या ठिकाणी एका सेंटरमध्ये एका कार्डिओलॉजिस्टच्या अंडर होणं शक्य होत नाही. हे शक्य होण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं आपल्याकडे असलेली मोठी टीम, ज्याचा बॅकअप आपल्याला खूप चांगला आहे. दुसरं महत्वाचं कारण ऍडमिनिस्ट्रेशनचा सपोर्ट फार महत्वाचा ठरतो. ज्या ठिकाणी आपल्या मागे उभे राहणारे लोक जास्त खंबीर असतात, अशा वेळेस आपण काम जास्त करू शकतो. सो बेसिकली त्यामुळे हे अचीव्ह होत आहे, ज्या ठिकाणी आपण कॉम्प्लिकेटेड अँजिओप्लास्टीज करू शकतो. पुढचा प्रश्न राहिला, आज मी सरांचं अभिनंदन करू इच्छितो, बाविस्कर सरांचं, की एका पेरिफेरीच्या सेंटरमध्ये, पेरिफेरीचं म्हणण्याचं कारण मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं तालुक्याचं सेंटर असेल ज्या ठिकाणी मिनिमल इन्व्हॅसिव्ह सर्जरी झाली आहे. मिनिमल इन्व्हॅसिव्ह सर्जरीसाठी जे इक्विपमेंट लागतात, जी टीम लागते ती खूप पूरक लागते, खूप माफक, खूप पूरक टीम असल्याशिवाय ही सर्जरी करणं शक्य होत नाही. आपल्याकडे तो बॅकअप पण आहे, आपल्याकडे ते सर्जन्स पण आहेत, आपल्याकडे ती टीम पण आहे. जी सर्जरी तालुक्यासारख्या छोट्या ठिकाणी आपण एक मोठी सर्जरी करून दाखवतोय ती सक्सेसफुल होतीये आणि ती त्या दृष्टीने आपल्याला तो फायदा घेता आला पाहिजे. बऱ्याच वेळेस मनामध्ये मनामध्ये संभ्रम येतो की मग ही सर्जरी इथे होते तर मग यापेक्षा बेटर मी पुण्याला जाऊन करू का, यापेक्षा बेटर मी नाशिकला जाऊन करू का, किंवा एखाद्या मोठ्या सेंटरला जाऊन करू का. तर सांगायला हा एक आनंद वाटतो की बऱ्याच वेळेस तुम्हाला मोठ्या सेंटरला जाऊनही सर्जरी एवढ्या कमी दरामध्ये उपलब्ध होणार नाही. ती सर्जरी आपण संगमनेरकरांसाठी किंवा महाराष्ट्रातल्या या लोकांसाठी उपलब्ध या ठिकाणी करून देतोय की जिथे एकदम कमी दरामध्ये, माफक दरामध्ये ही मोठी सर्जरी, ज्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स कमी असतात, ज्याच्यामध्ये पेशंटची रिकव्हरी लवकर असते, अशी सर्जरी उपलब्ध करून देतोय. सो परत एकदा सरांचं मी खास अभिनंदन करेल की एका छोट्या सेंटरमध्ये एवढी मोठी सर्जरी सरांनी यशस्वीरित्या.
स्वतः रुग्णाची इथं उपस्थिती होती. त्यांनीही आपलं मत व्यक्त केलं. हे तीनही डॉक्टर माझ्यासाठी देवदूत आहेत. माझ्या छातीमध्ये प्रचंड वेदना होत असताना त्यांनी मला कीहोल शस्त्रक्रियेबद्दल माहिती दिली आणि ती शस्त्रक्रिया यशस्वी करून दाखवली. याबद्दल रुग्णानं या डॉक्टरांचे आभार मानलेत.
माझं हृदयाचं ऑपरेशन झाले, दो दीड महिना झाले. इथंच केले, व्यवस्थित झाले ऑपरेशन. आता थोडी जागा दुखते म्हणून दाखवायला आले होते इथं.
किती दिवसात तुमची शस्त्र शस्त्रक्रिया झाली? किती दिवस लागले उपचाराला?
दीड महिना झाला ना.
जानेवारी महिन्यात तिला त्रास झाला, छातीत दुखत होतं म्हणून आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरकडं नेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी चेकिंग केल्यानंतर टू डी इको आणि ई सी जी व्यवस्थित नसल्यामुळे त्यांनी एन्जिओ करायला सांगितले. तिथेच त्यांनी सजेस्ट केलं नारायणगावला. एन्जिओ केल्यानंतर लक्षात आलं की त्याच्यात पाच सहा ब्लॉकेज आल्यानंतर डॉक्टर शेवाळे जे फॅमिली फिजिशियन आहे आमचे, त्यांनी हे संगमनेर मेडिकवर हॉस्पिटल सजेस्ट केलं की डॉक्टर तिथं त्यांचं व्यवस्थित शस्त्रक्रिया वगैरे होईल आणि ते दोन्ही प्रकारच्या शस्त्रक्रिया होतील. त्यांनी सजेस्ट केलं एम I C S किंवा तुमचं बायप हे. तर त्यांनी सजेस्ट केल्यानंतर आम्ही एम I C एसचा ऑप्शन हे केला का आता त्यांचा थोडा रिकव्हरी फास्ट आणि लवकर असल्यामुळे, आणि आता व्यवस्थित आहे. थोडंफार दुखतंय पण ते फॉलोअप व्हिजिटसाठी आज आम्ही त्यांच्याकडे आलो होतो. जेव्हा आमचा दहा बारा दिवसाचा इथं स्टे झाला, काही प्रॉब्लेम काय आला नाही. म्हणजे वेळोवेळी औषध देणे, वेळेवर जे काही आहे ते सर्व करत होते व्यवस्थित, काही इश्यू नव्हता. तर आम्ही चौकशी जास्त काही केली नाही, कारण आमच्या फॅमिली फॅमिली फिजिशियननी सांगितल्यामुळे आम्ही कसं आहे, आम्ही इकडे डायरेक्ट आलो. तसं पुण्यात वगैरे होतं हे आम्हालाही माहिती जरी असलं तरी फॅमिली फिजिशियन कशासाठी काहीतरी सजेस्ट केल्यामुळे आम्ही मग हे प्राधान्य दिलं याला.
बारा तारखेला रात्री मला त्रास झाला छातीत दुखण्याचा. त्याच्यानंतर मी पुण्याला जाऊन माझी एन्जिओग्राफी केली चाकणला आणि ती एन्जिओग्राफी केल्याच्या नंतर तिथून अ, म- आम्हाला मला इथं मेडिकवर हॉस्पिटलला आणण्यात आलं आणि पंधरा तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत इथे मला ॲडमिट ठेवलं. छातीला सूज असल्यामुळे त्यांनी थोडं कव्हर केलं आणि कव्हर केल्याच्या नंतर माझी बायपास शस्त्रक्रिया इथं कमी टाक्याची बायपास शस्त्रक्रिया इथं करण्यात आली.
आता कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम चांगलं वाटतंय आणि आतापर्यंत वीसच दिवस झाले, पण मी एकदम टकाटक खातो पितो चालतो, काही अडचण नाही, काही नाही.
मला बावस्कर सरांचा धन्यवाद आहे त्यांना.
बावस्कर सरांचे मी आभार मानतो, देवासारखा माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट, हे मेडिकल हॉस्पिटलचे सिस्टर स्टाफ, नर्स स्टाफ, बाकीचे जे अधिकारी आहेत ते एकदम म्हणजे मुलासारखा भावासारखा जीव लावतात. इथे असं कोणत्याही प्रकारची तकलीफ नाही. डॉक्टर लोक सुद्धा आहेत ना, ते सुद्धा पेशंटला धीर देतात. ते म्हणतात की तुम्ही इथं आले म्हणजे तुम्ही देवाच्या दारात आले, आम्ही आहे, तुम्ही घाबरू नका.
कीहोल शस्त्रक्रिया कॅशलेस विमा आणि महात्मा ज्योतिबा फुले योजना यात देखील उपलब्ध आहे, असं मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख नमन यादव यांनी सांगितलंय.
आता बायपास सर्जरी किंवा हार्टचं ऑपरेशन म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये धडकी असते आणि भरपूरदा पेशंटला बायपासचं ऑपरेशन सांगितलं, पूर्ण छाती उघडून ऑपरेशन करायचं म्हटलं की पेशंट्स भरपूरदा ऑपरेशनसाठी सरळ सरळ नकार देतात किंवा मानसिकदृष्ट्या भरपूरदा खचून जातात. पण आता विथ रिसेंट ॲडव्हान्सेस आणि टेक्नॉलॉजी हेच बायपासचं ऑपरेशन किंवा वाल्व रिप्लेसमेंटचं ऑपरेशन किंवा एखाद्या पेशंटच्या हृदयामध्ये कोणतंही छोटं होल असेल, ए एस डी किंवा व्ही एस डी, तर अशा पद्धतीचे ऑपरेशन, सगळे ऑपरेशन्स हे एम I C S म्हणजे किंवा कीहोल सर्जरी किंवा मिनिमली इन्व्हेसिव्ह आपण म्हणतो किंवा लॅप्रोस्कोपिक सर्जरी, की ज्यामध्ये छोट्याशा इन्सिजनमधनं, छोट्याशा जखमेमधनं, एक चार ते पाच सेंटीमीटरच्या जखमेमधनंच दुर्बिणीद्वारे हे ऑपरेशन आपण पूर्णपणे व्यवस्थित करू शकतो. आणि अशा ऑपरेशन, ह्या पद्धतीने ऑपरेशन केल्यामुळे पेशंटला अनेक फायदे असतात. नॉर्मली आपण बघितलं की open bypass, open heart surgery किंवा कन्व्हेन्शनल सर्जरी याच्यामध्ये पूर्णपणे छाती उघडी करून, छातीचं ब्रेस्ट बोन आहे, स्टर्नम जे म्हणतो, ते पूर्ण ओपन करून आपण ऑपरेशन करतो आणि पंचवीस ते तीस सेंटीमीटरची मोठी जखम असते, तर ती जखम भरायला, आतमधला हार्ट जे कट केलं आहे ते भरायला हा भरपूर वेळ लागतो. नव्वद टक्के पेशंट जे असतात, जे बायपासच्या ऑपरेशनसाठी येतात, तर त्यांना डायबिटीस हा आजार असतो. त्याच्यामुळे पेशंटचा जखमा भरणं हा एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो. जरी ऑपरेशन झालं तरी ऑपरेशन नंतर जवळजवळ तीन ते सहा महिने ह्या ही प्रक्रिया चालू राहते आणि जखमा लवकर भरत नाही. दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे मानसिकदृष्ट्या पेशंट भरपूरदा खचून जातात आणि पेशंटच्या रिकव्हरीमध्ये मानसिकदृष्ट्या भरपूर स्ट्रॉंग राहणं हे फार महत्वाची गोष्ट असते. तर आपण मिनिमली इन्व्हेसिव्ह मध्ये हा पूर्णपणे ह्या सगळे कॉम्प्लिकेशन्स आपण अवॉइड करू शकतो. आणि दुर्बिणीने ऑपरेशन केलं की त्याच्यामध्ये जे वुंड हिलिंगचे प्रॉब्लेम आहेत किंवा मोठ्या डायबेटिक वुंडचे इन्फेक्शनचे प्रॉब्लेम आहेत, तर हे फार कमी होतात. दुसरी गोष्ट, रिकव्हरीसाठी पेशंट सात दिवस ते पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे रिकव्हर होतात. आणि म्हणजे भरपूर सारे माझे पेशंट्स आहेत की जे एम I C S केल्यानंतर एका महिन्यामध्ये त्यांनी त्यांचं जॉबही रिझ्युम केलेलं आहे. ते तेवढे फिट राहतात. पेशंटसाठी हे एकदमच चांगली गोष्ट आहे की M I C S operation Sangamner सारख्या शहरामध्ये आणि मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. आणि आपण सगळ्या प्रकारच्या हार्ट सर्जरीज, म्हणजे त्या भलेही बायपास सर्जरीज असू देत, ट्रिपल वेसल डिसीज की जेणेकरून त्याच्यामध्ये तीनही नसा हार्टच्या ब्लॉक असतात आणि भरपूरदा बाहेर असा एक काय म्हणतो की चुकीचा गैरसमज झालेला आहे की तीन ब्लॉक, तिन्ही ब्लॉकेज आहेत तर ते एम I C S किंवा मिनिमली इन्व्हेसिव्हने होऊ शकत नाही.
तर तसं नसून आपण जे आता केस केली आहे त्यांच्या त्या पेशंटमध्ये तीनही ब्लॉकेज होते आणि आपण त्यांचे तीनही ब्लॉकेज हे एम I C S दृष्ट्या तिन्ही ग्राफ्ट देऊन पूर्णपणे काढलेले आहेत. तर ह्या सर्जरीज, व्हॅल्वच्या सर्जरीज, व्हॅल्व रिप्लेसमेंट सर्जरीज या सगळ्या आपण एम I C एसने ह्या सेंटरमध्ये करू शकतो आणि त्या सगळ्या पूर्णपणे सुविधा ह्या सेंटरमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत.
या कार्यक्रमाला संगमनेरमधील पत्रकार आणि मेडिकवर हॉस्पिटलचे marketing head Deepak Jadhav, operation head Sujit Gaikwad, Medicover हॉस्पिटलचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.